तेव्हा पडे प्रियासी एकाच अंतगाठी, क्षण तो क्षणात गेला सखे हातचा सुटोनी.
लेखनीदारी, तुमची विवाहाची काव्यरचना ऐकून मी अस्वस्थ झालो.
पण विवाह आणि संसार या दोन्ही गरजेच्या गोष्टी आहेत.
या संसाराने माझे मन विचलित झाले आहे.
ओ लेखक, ही घ्या पत्रिका, लग्नाला यायचं बरं का.
सन्मित्र अतुल, आम्ही तुझ्या विवाहास येण्याचे अगत्य करू.
हे लेखनीदारी, आपण विवाहासाठी कोणाला प्रेरणा देऊ नका. आम्हाला या विवाहावर अजिबात विश्वास नाही.
हे मित्रश्रेष्ठ, जर कोणाचा शुभविवाह होत असेल तर आपण त्या ठिकाणी सन्मानाने उपस्थित राहिलं पाहिजे, कारण विवाह म्हणजे विश्वासाचं दुसरं नाव.
विश्वास विश्वास तोपर्यंत असतो जोपर्यंत दोघात तिसरा कोणी येत नाही.
प्रधानजी, विवाह म्हणजे सात जन्माची गाठ.
अहो, विवाह म्हणजे दोन जीवांच्या आयुष्याची लागलेली वाट.
प्रधानजी, विवाह म्हणजे दोन जीवांचा जिव्हाळा.
जिव्हाळा? जिव्हाळा कसला? हा तर दोन जीवांच्या आयुष्याचा उन्हाळा.
अहो, विवाह म्हणजे स्वप्नांच्या सुखाची खाण.
अहो, विवाह म्हणजे आयुष्याची नुसती धूळजाण.
विवाह म्हणजे दोन जीवांचं सुख.
विवाह म्हणजे दोन कुटुंबाचे दुःख.
विवाह म्हणजे समाधान.
अहो, विवाह म्हणजे मीठ नसलेलं भाजीचं आदान.
विवाह म्हणजे एकमेकांची तळमळ.
अहो, विवाह म्हणजे पोटात होणारी जळजळ.
विवाह म्हणजे आशा.
अहो, विवाह म्हणजे नुसतीच निराशा.
हो, तुमचं असलं बोलणं ऐकून ना मी बिना लग्नाचं राहिलेलं बरं. जा तुम्ही.
शिनली गात्रे शिनली काया, घे मृत्युवा कवे समजला, नकोस घालू शन ही वाया.